मित्रांनो, Shalini Bhakti Sagar Kathaमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत, आज सर्वात मोठी गणपती व्रत आहे, दुर्वा विनायक व्रत आहे. तर हे सर्वात मोठा आजचा दिवस आहे. तर सर्वांनी या गणेशाला दुर्वा का आवडतात आणि कोणत्या एकवीस नावाने पठण करावे असे दुर्वाचे महात्म्य सर्वांनी ऐकावे. सर्व संकटाचे नाश करणारे बुद्धीचे दाता आहेत. तर कोणी चॅनलला नवीन आलं असेल लाल बटन सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहात आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. श्री गणेशाय नमो नमः. गणेश पुराणातील गणेशाला दुर्वा का आवडतात? एकदा कृतवीर्याने गणेशाला दुर्वा अतिशय प्रिय का असतात याचे कारण मला सांगावे असा प्रश्न ब्रह्मदेवाला पडला. ब्रह्मदेव म्हणाले, दक्षिणेत जाम नावाचे एक शहर होते. त्या शहरामध्ये एक क्षत्रिय राहत होता. तो अतिशय गुणी व श्रीमंत होता. त्याचे नाव सुलभ. त्याच्या पत्नीचे नाव होते सुभदा. ती धर्मपरायण आणि महान पतिव्रता होती. तिने आपल्या पतीचे मन जिंकले होते. एके दिवशी त्याच्याकडे फाटके मलिन वस्त्र धारण केलेले दारिद्र्य ब्राह्मण भिक्षा मागायला आला. मधुसूदन त्याचे नाव. त्या ब्राह्मणाला वाटले सुलभ आपल्याला बघून हसत आहे, म्हणून त्याने रागाच्या भरात त्याला शाप दिला, तू बैल होशील आणि लोक तुला नांगराला जोडून भरपूर कष्ट करून घेतील. ब्राह्मणाची ती शापवाणी ऐकून समुद्रा फार दुःखी झाली. आपल्या पतीचा काहीच गुन्हा नसताना त्याला शाप दिला म्हणून चिडून समुद्रेने त्या अतिथी ब्राह्मणाला शाप दिला. मूर्खा माणसा, तू माझ्या पतीला काहीही अपराध नसताना शाप दिलास. मी तुला शाप देते की तू सर्व प्राण्यात मूर्ख असा गाढव होशील. हा समुद्रेचा शाप ऐकून तो ब्राह्मण जास्त संतप्त झाला. एका स्त्रीने ब्राह्मणास शाप द्यावा याचे वैषम्य वाटून त्याने समुद्रेला शाप दिला. तू स्त्री असून ब्राह्मणास शाप दिलास म्हणून तू दारिद्र्य व अमंगल अशी चांडाळीण होशील. बरेच दिवस गेले. शापामुळे सुलभ बैल झाला. नर मधुसूदन गाढव व समुद्रेस चांडाळ योनी प्राप्त झाली. पावसाळ्यात एके दिवशी ती चांडाळीण फिरत फिरत गावाच्या दक्षिणेस असलेल्या गणेशाच्या मंदिराजवळ आली. त्या दिवशी भाद्रपदातील चतुर्थी असल्याने मंदिरात मोठा उत्सव होता. चांडाळीने एक निवाऱ्याची जागा मंदिराजवळ शोधली व त्या ठिकाणी शेक घेण्यासाठी तिने लाकडे व गवत गोळा केले. लाकडे पेटवण्यासाठी विस्तव पेटवला. तेव्हा ती विस्तवावर फुंकर मारत असताना दुर्वेचा एक अंकुर वाऱ्याने उडाला आणि तो गणेशाच्या मूर्तीवर जाऊन पडला. तितक्यात त्या ठिकाणी तेथे शापित गाढव बैल तेथे आले. त्यांनी गोळा केलेली हरळी खायला सुरुवात केली. ती कोणी खायची यात वाद सुरू झाला. दोघेही एकमेकास लाथा मारू लागले. बैल गाढवाला शिंगे मारू लागला तर गाढव लाथा मारू लागला. असा दोघांचा धिगाणा चालला असताना त्यांच्या तोंडातील हरळीच्या दुर्वा श्री गणेशाच्या मस्तकी जाऊन पडल्या. त्यामुळे गणेशाला फार आनंद झाला. रात्र झाल्यावर देवळात सामसूम झाली. हाडणीला भूक लागली. काहीतरी खायला मिळेल या आशेने कोणासही न कळवता ती देवळात आली आणि भक्तांनी देवाला समर्पित केलेले खाद्यपदार्थ खाऊ लागली. तिच्या पाठोपाठ ते बैल गाढव मंदिरात आले. पूजा भक्षण करू लागले. त्यांची गडबड ऐकून मंदिरात झोपलेले लोक जागे झाले. त्यांनी तिघांना पकडून चांगले मारले. तिघेही मंदिराच्या बाहेर वेदनेने विव्हळत पडले होते. तशाच अवस्थेत त्यांनी मंदिराला एक प्रदक्षिणा घातली. श्री गणेशाची मूर्ती या अपवित्र पाण्यामुळे विटाळली म्हणून त्यांनी पहिल्या पूजेचे विसर्जन करून दुसरी पूजा केली.
अर्धमेल्या अवस्थेत असलेल्या त्या तिघांना पाहून गणेशाला त्यांची करुणा आली. त्यांच्यामुळे आपणास दोनदा पूजा मिळाली हे लक्षात घेऊन त्या तिघांचा उद्धार करावा असे गणेशाने मनात ठाणले. गणेशाने त्यांना विमानातून गणेशलोकी नेण्याची आज्ञा केली, आपल्या दूतांना केली. तेव्हा ते गणेश दूत त्या तिघांना विमानात नेत आहेत हे पाहिल्यावर मंदिरातील भक्तांनी त्या तिघांना गणेश लोकी नेण्याचे कारण काय असे प्रश्न केला, दूतांना केला. दूतांना विचारले, ह्या तिघांनी तर खूप पाप केलेले आहे, पण यांना गणेश लोक का घेऊन चालले आहे विमानामध्ये? तर असा प्रश्न दूतांना केला. तेव्हा ते म्हणाले, या तिघांनी कोणतं पुण्याचं काम केलं आहे ते आम्हाला सांगा, म्हणजे ते पुण्य आम्ही पण करू आणि श्री गणेशाला संतुष्ट करू आणि मोक्ष मिळवू. मग गणेशाचे दूत त्यांना म्हणाले, एकदा नारद इंद्राला भेटावयास स्वर्गात गेले असता दुर्वाचे महात्म्य काय आहे असे इंद्राने त्यांना विचारले. तेव्हा नारद त्यांना एक कथा सांगू लागले. पूर्वी कौंडिन्य नावाचा एक ऋषी स्तरावर नगराजवळ राहत होता. त्याच्या आश्रमाशेजारी मोठे सरोवर होते. त्या सरोवराकाठी कौंडिन्य ऋषींनी श्री गणेशाच्या मूर्तीची स्थापना केली. मूर्तीला रोज दुर्वा वाहून तिची पूजा करू लागला. तेव्हा त्यांची पत्नी आश्रया म्हणाली, श्री गणेशाला दुर्वा का आवडतात हो? त्यावर कौंडिन्य ऋषी त्या दुर्वाचे महात्म्य सांगू लागले. फार पूर्वी यमाने खूप मोठा उत्सव आपल्या यमलोकात साजरा केला. त्या ठिकाणी तिलोत्तमा अप्सरा नृत्य करीत होती. तिचे नृत्य पाहून यम तिच्यावर भाळला. तेव्हा यमाच्या तेजापासून तिलोत्तमेला एक राक्षस पुत्र झाला. तो आपल्या डोळ्यातील अग्नीने धरती जाळेल एवढा जाळू लागला. यमलोकातील सर्व जीव भयभीत होऊन भगवान विष्णूकडे गेले. ते विष्णूंची स्तुती करू लागले. त्यावेळी विष्णूने त्यांना राक्षसाचा वध श्री गणेशाच्या हातून होणार आहे, तर श्री गजाना श्री गजाननाकडे तुम्ही जा असे सांगितले. मग विष्णूसह सर्व जीव गणेशाकडे आले. ते त्यांची स्तुती करू लागले. तेव्हा गणेशाने बालरूप धारण केले. तो म्हणाला, अनलासुराला कसं मारायचं ते मी सांगतो. तेवढ्यात अनलासूर दहा दिशा जाळत जाळत तेथे आला. तेव्हा त्या सगळ्यांनी तेथून पलायन केले. बालगणेश मात्र हर हास्यवदनाने अनलासुराकडे पाहत न पिता तेथेच थांबला. कौंडिन्य ऋषी पुढे सांगू लागले. तेव्हा अनलासूर गज गणेशाजवळ आला. तेव्हा त्याच्या नेत्रातील अग्नीने समुद्र कोरडा पडला. पृथ्वीही डळमळू लागली. तेव्हा बालगणेशाने अनलासुराला गिळून टाकले. त्यामुळे गणपतीची सर्व अंगाची आग होऊ लागली. त्यावर शीतल काहीतरी लावायला पाहिजे म्हणून सर्व देव धावले. त्यांनी बालगणेशाच्या शरीराची आग कमी होण्यासाठी त्याच्या मस्तकावर चंद्राची स्थापना केली. म्हणूनच त्याला भालचंद्र असे नाव पडले. ब्रह्मदेवाने गणेशाला सिद्धी आणि बुद्धी या नावाच्या आपल्या दोन मानसकन्या अर्पण केल्या. त्या पंख्याने वारा घालू लागल्या. विष्णूने आपल्या हातातील कमळ त्याच्या हातात दिले. गणेशाला पद्मपाणी असे नाव पडले. वरुणाने उदकाचा अभिषेक केला तरी त्याचा दाह शांत झाला नाही. हे पाहून शंकराने सहस्रमस्तक असलेला नाग गणेशाला अर्पण केला, म्हणून त्याला व्यालधर असे नाव प्राप्त झाले. शेवटी अठ्ठ्याऐंशी सहस्र मुनींनी एकवीस दुर्वाची एक एक जोडी करून गणेशाला वाहिली. तेव्हा कुठे गणेशाचा देह शांत झाला. गणेश म्हणाला, अनेक उपाय करून माझा दाह शांत झाला नाही, परंतु दाह दुर्वांनी शांत केला.
आणि केला असता तर म्हणून शांत झाला, म्हणून ते अत्यंत मला प्रिय आहे. मला ज्यांनी दुर्वा अर्पण केल्या या जो मला दुर्वा अर्पण करेल त्यांना यज्ञाचे पुण्य अश्वमेघ हजार यज्ञ पुण्य केल्याचे फळ मिळेल. एवढे बोलून बाल गणेश रूप कालनल प्रशमन असे ना बाल गणेश रूप गुप्त झाले. तेव्हापासून अनलासुराचा प्रशमन केला, म्हणून गणेशाला कालनल प्रशमन असे नाव मिळाले. आणि त्या ठिकाणी एक सुंदर देवालय बांधून श्री गणेशाची मूर्ती स्थापन करण्यात आली. तेव्हापासून त्याला विघ्नहर असे नाव पडण्यात आले आणि म्हणून गणेशाला दुर्वा जास्त प्रिय होऊ लागल्या. जो कोणी गणेशाला एकवीस नावाचं पठण करून एकवीस गणेशाला दुर्वा, तीळ, शमीपत्र आणि एक एक दुर्वा घेऊन एक एक दुर्वा, शमीपत्र, तांदूळ आणि तीळ घेऊन त्यांना व्हावेल म्हणजे त्यांना अर्पण करेल तर त्यांना सहस्र कोटी यज्ञ केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होईल. तर कोणते एकवीस नावं आहेत? सुमुख, एकदंत, कपिल, गजकर्ण, लंबोदर, विकट, विघ्नविनाशक, विनायक, धूम्रकेतू, भालचंद्र, गणाध्यक्ष, गजानन, गणंजय, गणपती, हेरंब, धरणीधर, महागणपती, यक्ष, वरद, श्रीप्रसादन, अमोघ, अमित, मंत्र, चिंतामणी, विधी, सुमंगल, बीज, आशापूरक, वरद, शिव, कश्यपनंद, वाचसिद्धी, डोंडी विनायक, दुर्वा विनायक, चंडी विनायक, देली गणपती नमो नमः. अशा या एकवीस नावांनी तुम्ही गणेशाचे स्मरण, अर्चन, श्रवण केले आहे मात्र सर्व पापे जळून भस्म होतील आणि आपल्या मुलांचे सर्व संकटांच्या जर संकटे असतील तर सर्व संकटांचा नाश होईल आणि बुद्धीचे देवता बुद्धीमध्ये तीव्रतेने वाढ करतील. तर गणेश पुराण आपण गणपतीमध्ये दहा दिवसाचं छान ऐकूया. तर आता ही छोटीशी कथा मी तुम्हाला गणेशाला दुर्वा का आवडतात तर ते तुम्हाला सांगितली आहे. आवडल्यास एक लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. शालिनी भक्ती सागरवर छान छान कथा चालू आहे, तर शालिनी भक्ती सागर चॅनल सर्च करा आणि तुम्हाला त्या कथाचा लाभ घ्या. शिवमहापुराणाचा शालिनी भक्ती सागरवर लाभ घ्यावा. जय श्री महाकाल.